नमस्कार, मी अनिकेत पेंडसे, न्यूज पॉईंट या आमच्या नव्या शोमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा विषय आहे जितेंद्र आव्हाडांचा आणि त्यांनी OBC समाजाविषयी केलेल्या एका वक्तव्याचा. हा विषय का महत्वाचा आहे तर 50% सर जास्त समाज हा OBC समाज आहे आणि म्हणून हा विषय महत्वाचा आहे, म्हणून त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. फक्त आव्हाडांच्या बोलण्यावर चर्चा होणं गरजेचं आहे का तर नाही, आव्हाड नेमकं काय बोललेत याहीवर चर्चा होणं गरजेचं आहे. आव्हाड काय बोललेत अगदी दोन ओळीत सांगतो. OBC समाज यावर माझा विश्वास नाहीये. जेव्हा जेव्हा OBC समाजावर लढाईची वेळ येते तेव्हा तो मैदानात नसतो, अशा आशयाचं वक्तव्य आव्हाडांनी केलेलं आहे आणि यामुळे वाद निर्माण झाले. आता त्यात दोन प्रकारचे वाद आहेत. एक तर म्हणजे OBC नेते त्यामुळे नाराज झालेत, OBC समाज नाराज झालाय. दुसरीकडे आव्हाडांनी बोलण्याच्या भरात दोन असे जातीवाचक शब्द वापरले ज्यामुळे आव्हाडांवर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी होती. नेमकं आव्हाड काय म्हणालेत आपल्याला बघायचंय. आपल्यासोबत आहेत लोकमत डिजिटल न्यूजचे संपादक आशिष जाधव सर. त्यांच्याकडे मला यायचंच आहे विश्लेषण करण्यासाठी, कारण आव्हाडांवर खरंच ॲट्रॉसिटी दाखल करण्याची गरज आहे का? आव्हाडांनी जो ब्राह्मण्यवादाचा पगडा OBC समाजावर आहे ते असं जे विधान केलंय त्याबाबत आपल्याला विश्लेषण करायचंय. आव्हाडांवर कारवाई होऊ शकते का, ती कोणत्या स्वरूपाची कारवाई आहे यावरच आपल्याला बोलायचंय. पण त्याआधी jitendra awhad नेमकं काय म्हणाले, त्यांचा नेमका बाईट काय होता, त्यांचं नेमकं भाषण काय होतं, अगदी थोडक्यात बघूयात. 1 मिनिटाचा बाईट आहे, आम्ही कुठेही तोडून मोडून हा बाईट दाखवत नाही आहोत. jitendra awhad नेमकं काय म्हणाले आधी ते बघूया, मग चर्चेवर येऊया.
जेव्हा लढाईची वेळ आली तेव्हा OBC मैदानात लढायला नव्हते, लढायला होते ते महार आणि दलित. तर ओबीसीला लढायचंच नसतं, कारण का OBC वरती ब्राह्मण्यवादाचा इतका पगडा बसलाय की आपण श्रेष्ठ आहोत, पण त्यांना हे माहित नाही की आपल्या 4 पिढ्यांपूर्वी आपल्या बापाला, आजोबाला, पणजोबाला देवळात सुद्धा येऊ द्यायचे नाही. हे सगळे विसरले. आता आरक्षणाच्या निमित्ताने का होईना पण पुढे येत आहेत, पण नुसतं पुढे येऊन घरात बसून व्हॉट्सअप करून चालणार नाही, रस्त्यावर यावं लागेल, सरकारशी दोन हात करावी लागतील. आज आपली जर 50% लोकसंख्या असेल महाराष्ट्रात तर महाराष्ट्र आपल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही, हे लक्षात घ्यायला हवं. आज 352 जाती असलेला OBC, आता इथेच घ्या ना, ठाण्यामध्ये आगऱ्यांची संख्या किती आहे? एक 5-10% नगरसेवक किती आहे? तेव्हा भूमिपुत्रांचा एक वेगळा पगडा असतो समाजावरती, पण लढायचं नाही, जे मिळेल त्या असेल हरी तर जाईल खाटल्यावरी.
आता jitendra awhad नेमकं काय म्हणाले हे तुम्ही ऐकलेलं आहे. जितेंद्र आव्हाडांनी दोन जातीवाचक शब्द वापरलेले आहेत आणि त्यावरनं जितेंद्र आव्हाडांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी गुणरत्न सदावर्तेंनी केलेली आहे. त्या मुद्द्यावर आपल्याला बोलायचं आहे. आणि दुसरा एक मुद्दा आहे की ओबीसींवर ब्राह्मण्यवादाचा पडघा आहे असं आव्हाड म्हणाले. मग आव्हाड चुकीचा काय म्हणाले? आव्हाडांच्या बोलण्याला नेमका संदर्भ काय होता, ते द्वेषानं बोलले की आपुलकीनं बोलले, यावर आपल्याला चर्चा करायची. आशिष सर, सगळ्यात मूळ मुद्दा, मूळ चर्चा सुरू झाली आव्हाडांच्या बोलण्यामुळे की एकतर त्यांनी OBC समाजाविषयी केलेलं वक्तव्य आणि दुसरं वक्तव्य की त्यांनी दोन जातीवाचक शब्द वापरले जे की वापरू नयेत असं कोर्टानं सांगितलंय.
कसं बघताय तुम्ही की आव्हाडांवर खरंच ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची गरज आहे का आणि आव्हाड काय चुकीचं बोलले?
jitendra awhad हे राज्याचे गृहनिर्माण मंत्री आहेत, राज्याचे एक OBC मंत्री आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे ते ज्येष्ठ नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. jitendra awhad यांची एकूणच सामाजिक भूमिका ही नेहमीच चर्चेत येते, कारण jitendra awhad हे राज्यघटनेचे पाईक आहेत असं स्वतःला मानतात आणि जेव्हा जेव्हा त्यांना असं वाटतं की घटनेची पायमल्ली होते आहे, जेव्हा जेव्हा धार्मिक किंवा जातीवाचक तेढ निर्माण होतो तेव्हा jitendra awhad हे सर्वात आघाडीवरती असतात. आणि मला सांगायला आवडेल की आज कुठलाही मुस्लिम नेता हा jitendra awhad इतका मोठा मुस्लिम नेता नाही आहे. याचं कारण असं आहे की jitendra awhad ज्या मतदारसंघातून विधानसभेच्या आता दुसऱ्यांदा निवडून आले, कारण ते 4 वेळचे तसे आमदार आहेत, त्याआधी ते 2 वेळा विधान परिषदेवरती होते आणि 2014ला जेव्हा ते मुंब्रा कौसा दिवा या मुस्लिम बहुल मतदारसंघातून निवडून आले तेव्हा मोदी लाट असताना सुद्धा 40,000हून अधिक मतं घेऊन jitendra awhad निवडून आले होते. आणि दुसऱ्यांदा आता जेव्हा 2019मध्ये ते त्याच मतदारसंघातून मुंब्रा दिवा कौसा या मतदारसंघातून निवडून आले तेव्हाही तीच मार्जिन, तोच फरक घेऊन ते निवडून आले. आणि म्हणूनच मग काही मुस्लिम नेते सुद्धा म्हणतात की आम्हाला जितकी मुस्लिम समाजामध्ये मान्यता नाही तितकी मान्यता आज jitendra awhad या बिगर मुस्लिम नेत्याला मुस्लिमांमध्ये आहे. तर हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे की आपलं नेतृत्व प्रस्थापित करणे. आणि स्वतः jitendra awhad हे OBC यासाठी आहेत की ते जातीनं वंजारी आहेत, सिन्नरचे आहेत मूळचे, ठाण्यात त्यांचा सगळा बेस आहे आणि राज्यातले एक बहुचर्चित नेते jitendra awhad बनलेले आहेत आणि त्यांच्याकडं त्या दृष्टीनं बघितलं जात आहे. jitendra awhad यांचं वक्तव्य मी थोडंसं डिटेलमध्ये वाचतो, म्हणजे मग हा विषय किती महत्त्वाचा आहे आणि तो आत्ता चर्चेला येणे, तो तापणे याचा अर्थ नेमका काय हे लक्षात येईल.
बरोबर,
अनिकेतचा हा पहिला शो आहे. रोज हा वीकडेजला दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान न्यूज पॉईंट हा शो विथ अनिकेत आपण करणार आहोत.
आपण ग्राफिक्स दाखवूया का प्रेक्षकांना?
नाही, मी ते सांगतोच आहे, पण हा जो न्यूज पॉईंट कार्यक्रम आहे अनिकेतचा, त्यामध्ये रोजची एक अशी बातमी, त्या बातमीमागची बातमी आणि तिचं विश्लेषण करण्याचा हा आमचा प्रयत्न असणार आहे.
ओके, ये.
तर मी jitendra awhad नेमकं काय म्हणाले हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्याची उकल करतो म्हणजे तुमच्याही लक्षात येईल आणि स्क्रीनवर jitendra awhad काय म्हणतायत हे सुद्धा तुम्ही ग्राफिक्सनी बघताय. jitendra awhad असं म्हणाले, ओबीसींवर फारसा विश्वास नाहीये, मंडल आयोगाच्या मागणीसाठी करावे लागतील. इथे डॉक्टर jitendra awhad, कारण त्यांची PhD आहे, ती सुद्धा राजकीय सामाजिक विषयात आहे, तर jitendra awhad जेव्हा हे असं म्हणतात तेव्हा त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची मागणी बहुचर्चित वकील जे ST संपामुळे तर फारच चर्चेत आलेत आणि मराठा आरक्षण फसवलं याचं श्रेयही ते घेतात, त्यामुळे सुद्धा वेगळ्या अर्थानं चर्चेत आहेत, ते म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, राज्याचे लोकायुक्त, तर या सर्वांना पत्र लिहिलंय आणि त्यामध्ये त्यांनी jitendra awhad यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा अशी मागणी केली आहे. याचं कारण असं की jitendra awhad यांनी दोन शब्दांचा उल्लेख केलेला आहे, ज्याला सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की महार आणि दलित ऐवजी तुम्ही अनुसूचित जाती असा शब्द प्रयोग करा. पण आता बोलीभाषेमध्ये, बोलण्याच्या ओघामध्ये महार आणि दलित हे शब्द खूप सर्रास वापरले जातात. तुम्हाला माहिती आहे की NCBचे वादग्रस्त अधिकारी, माजी अधिकारी, कारण आता त्यांना पुन्हा त्यांच्या मूळ IRS केडरमध्ये पाठवण्यात आलंय, ते समीर वानखडे यांच्या जातीवरनं जेव्हा पेच निर्माण झाला तेव्हा हिंदू महार समीर वानखडे असं हायकोर्टामध्ये सुद्धा बोललं गेलं, याचिकेत सुद्धा आलं, बातम्यांमध्ये आलं आणि सोशल मीडियावर सुद्धा आलं. तेव्हा बोली भाषेमध्ये बोलताना हे प्रयोग होतात, पण सरकारी भाषा असेल किंवा जबाबदार व्यक्तींनी आता अशी शब्द वापरायचे नाहीत, अगदी दलितही म्हणायचं नाहीये, तर त्याऐवजी अनुसूचित जातीचा समाजाचा व्यक्ती किंवा घटक अशा पद्धतीनं बोलायचं आहे. ते तारतम्य jitendra awhad हे सार्वजनिक व्यासपीठावर बोलताना ठेवू शकले नसेल, पण त्यांनी खूप मोठा अक्षम्य गुन्हा केला आहे असं म्हणता येत नाही.
बरोबर
जरी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मागणी केली असली आणि ते उद्या कोर्टातही जातील ती मागणी घेऊन, कारण त्यांचा तो लौकिक आहे, तरीसुद्धा इतकं सहज आणि सोपं असं नाही आहे की कोणावरती या कारणासाठी म्हणून ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला jitendra awhad काय म्हणाले त्यातला महत्त्वाचा मुद्दा जो आहे ना तो आहे OBC राजकारणाचा.
बरोबर.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपंचायत, नगरपालिका या निवडणुकांमध्ये 27% आरक्षण हे ओबीसींना दिलं जातं. पण सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिलेला आहे की ओबीसींचा इम्पिरिकल डेटा घेऊन तुम्ही नीट रिप्रेझेंटेशन त्यांचं या आरक्षणामध्ये केलेलं नाही आहे, तेव्हा त्यांचं जे ओबीसीचं 27% आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आहे ते रद्द आहे. त्याच्यासाठी तुम्ही जर का इम्पिरिकल डेटा घेऊन नीट 50% मर्यादेच्या आत ओबीसीजना या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिप्रेझेंटेशन द्याल, तसं पटवून द्याल, तर हे जे स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आरक्षण ओबीसींचं अडकून पडलंय किंवा स्थगित झालेलं आहे ते पुन्हा सुरू होऊ शकेल. आणि काल परवाच राज्य सरकारनं एक GR काढून सुप्रीम कोर्टानं जशा गाईडलाईन्स दिल्या की ओबीसींच्या इम्पिरिकल डेटासाठी एक डेडिकेटेड राज्य मागासवर्ग आयोग तुम्ही नेमावा, की आत्ताचं जे राज्य मागासवर्ग आयोग आहे त्याला इतर काम कोणतंही द्यायचं नाही, त्याऐवजी डेडिकेटेड ओबीसींचा इम्पेरिकल डेटा तुम्ही काढा आणि तो वेळेत जमा करा, यासाठी राज्य सरकारनं अलीकडं GR काढलेला आहे. कालचं एक अजित पवारांचं विधान खूप महत्त्वाचं आहे आणि ते विधान jitendra awhad यांच्या विधानाशी टॅली केलं तर तुम्हाला राजकारण सुद्धा कळतं.
बरोबर.
अजित पवार असं म्हणाले की जेव्हा ओबीसीच्या एम्पिरिकल डेटा आणि ओबीसीच्या आरक्षणावरून सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकारनं महाराष्ट्र सरकारची बाजू घेण्याची वेळ आली तेव्हा केंद्र सरकारनं, अर्थात मोदी सरकारकडे रोख आहे, केंद्र सरकारनं महाराष्ट्र सरकारला मदत केली नाही, वकीलही दिला नाही. पण परवा सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकारनं मध्य प्रदेश मधल्या ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय म्हणून ॲफिडेव्हिट सादर केलं. एवढंच नाही तर वकील निष्णात जागतिक दर्जाचे म्हणजे इंटरनॅशनल कोर्टमध्ये हेगच्या ते केसेस लढतायत, म्हणजे कुलभूषण जाधव जो पाकिस्तानमध्ये कैदी बनलेला आहे, भारताचा नागरिक, त्याची केस इंटरनॅशनल कोर्ट ऑफ लॉमध्ये लढणारे ॲडव्होकेट हरीश साळवी हे केंद्र सरकारनं उभे केलेले आहेत. म्हणजे केंद्र सरकार मध्य प्रदेशमध्ये जिथे शिवराज सिंग चौहान सरकार भाजपचं आहे तिथे मदत करताय, तिथे प्रतिज्ञापत्र ओबीसींच्यासाठी सादर करताय, तिथे वकील ॲडव्होकेट हरीश साळवी देत आहेत आणि त्याच वेळेस महाराष्ट्र सरकारला त्याच प्रश्नावरती केंद्र सरकार मदत करत नाही, निष्णात नामवंत वकील देत नाही. ही खंत काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलून दाखवलेली आहे. हा केंद्र सरकारचा महाराष्ट्राप्रती दुजाभाव आहे असं अजित पवार म्हणालेले आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवरती जर का आपण jitendra awhad यांचं हे विधान तपासून बघितलं की जर का ओबीसींची संख्या महाराष्ट्रामध्ये, ते जितेंद्र आव्हाडच पुढे असं म्हणालेले आहेत की जर का ओबीसींची संख्या महाराष्ट्रामध्ये 50% जास्त आहे तर तो ओबीसी संघटित का दिसत नाही?
बरोबर.
तो यासाठी संघटित दिसत नाही की जेव्हा मंडल आयोग सुद्धा चर्चा सुरू झाली तेव्हा दलित रस्त्यावरती उतरले पण ओबीसीच रस्त्यावरती उतरले नाही, त्यांना सहज मिळालंय. आणि त्यांनी एक दाखला दिला की आज ठाणे जिल्ह्यामध्ये, कारण ते ठाण्यात बोलत होते, आगरी कोळी समाजाची टक्केवारी ही 5 ते 10% दरम्यान आहे, पण किती नगरसेवक ठाण्यात आहेत, किती लोकप्रतिनिधी आगरी समाजाचे आहेत, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
बरोबर
मला असं वाटतं jitendra awhad सगळं जे बोलले ते केवळ ॲट्रॉसिटी गुन्ह्याच्या अंतर्गत न बघता ते काय बोलले त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो मला दिसतोय तो म्हणजे ओबीसींवर ब्राह्मण्यवादाचा पगडा खूप जास्त आहे.
बरोबर
ओबीसी स्वतःला त्यामुळे श्रेष्ठ समजतायत, पण त्यांना हे माहिती नाहीये की 4 पिढ्यांपूर्वी ओबीसी समाजाच्या बापाला आजोबाला देवळात सुद्धा येऊ देत नसत. ही जी वाक्य आहेत की ब्राह्मण्यवादाचा पगडा ओबीसीज मध्ये जास्त आहे, यावरती चर्चा झाली पाहिजे आणि त्याचंच विश्लेषण आज थोडक्यात करण्याचा प्रयत्न आहे.
बरोबर. सर, एक महत्वाचा मुद्दा आहे, आता तुम्ही जो मुद्दा आहे त्यालाच पकडून की समता परिषदेच्या माध्यमातून छगन भुजबळांनी ओबीसी एकजूट करायचा प्रयत्न केला. गोपीनाथ मुंडे हे
थोडं करेक्ट करतो, समता परिषदेच्या माध्यमातून छगन भुजबळांनी ओबीसी एकजूट करण्याचा नाही तर माळी समाज एकजूट करण्याचा प्रयत्न केला आणि हा आक्षेप माझा सुद्धा त्यांच्यावर आहे बरं का.
ओके ओके <laughs> सर, मुद्दा असा आहे की ओबीसीकडे ओबीसी एकजूट म्हणजे जसे की मराठा समाज असेल किंवा इतर समाज असतील त्यांची म्हणजे आव्हाडच पुढे म्हणालेली आहे की ओबीसी समाज 50% असून सुद्धा राजकीय दृष्ट्या त्यांची एकजूट दिसत नाही, कारण त्यांचं भाषण हे जवळपास 22-23 मिनिटाचं आहे, त्याच्या पुढे आपण पूर्ण भाषण आता दाखवू शकत नाही. पण ओबीसींना एक ओबीसींचा चेहरा किंवा ओबीसी ची एक मतपेटी किंवा एकजूट, राजकीय एकजूट याबाबत आव्हाडांचा मुळात रोख होता. तर आव्हाडांवर जो ॲट्रॉसिटी, मुळात ॲट्रॉसिटीचा मुद्दा वेगळीकडे, पण आव्हाडांना जे साध्य करायचं होतं त्याच्यावरनं अजितदादांनी पण थोडक्यात त्यांना काल
आव्हाडांनी एका चर्चेला तोंड फोडलेलं आहे जी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हिताची. ती चर्चा अशी आहे की ओबीसींना एकजूट करण्याचा राजकीय प्रयत्न कोणी केला तर तो वसंतराव भागवतांनी भाजपमध्ये केला. माधव कॉम्बिनेशन म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी, गोपीनाथ मुंडे असतील, डांगे असतील, फरांदे असतील, यांच्या माध्यमातून भाजपने या समाजाची, या तिन्ही समाजांची वोट बँक एक गठ्ठा भाजपकडे कशी येईल असे प्रयत्न केले, जाणीवपूर्वक प्रयत्न केले. वसंतराव भागवतांची ती कल्पना होती आणि गोपीनाथ मुंडे त्यासाठी राज्यभर फिरले. म्हणूनच आज महादेव जानकर यांचं राजकारण गोपीनाथ मुंडेंच्या पलीकडे जात नाहीये. म्हणूनच आज गोपीनाथ मुंडेंना मानणारा एक मोठा वर्ग अक्रॉस the OBC आहे. म्हणजे छगन भुजबळांचा उल्लेख तू केलास म्हणून, छगन भुजबळ आणि गोपीनाथ मुंडेंमध्ये मूलभूत फरक काय आहे तर छगन भुजबळ हे माळी समाजाचे नेते म्हणूनच आहेत, गोपीनाथ मुंडे यांना पॅन OBC appeal राहिलेला आहे.
बरोबर,
ते कधीही म्हणजे गोपीनाथ मुंडे कधीही केवळ वंजारी समाजाचे नेते म्हणून ओळखले जात नाहीत, ते ओबीसींचे नेते. इतकं पॅन OBC appeal हे महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या इतकं कोणालाच नव्हतं, नाहीये. म्हणजे पंकजा मुंडे यांना एक खूप मोठा वारसा आहे, त्या दृष्टीने त्यांनी विचार केला पाहिजे होता. आणि मी या निमित्तानं पंकजा मुंडेंना आठवण करून देतो की त्या राज्यभर OBC एकजुटीसाठी दौरा करणार होत्या, पण राजकीय नाराजीमुळे त्यांचा तो दौरा होत नाहीये. त्यांच्या वडिलांचा भक्कम वारसा त्यांनी पुढे नेला पाहिजे, हे आवाहन मी आत्ताही करतोय पंकजा मुंडेंना, ऐकत असतील तर. सांगायचं तात्पर्य असं आहे की jitendra awhad जे बोलले ना, त्यामागे तुम्ही रोख लक्षात घ्या. तो रोख असा आहे की खरंच OBC एकजूट आहे का? जितेंद्र आव्हाडांना वाटतंय की OBCच एक नाही आहे. मी काही OBC नेत्यांशी खूप जवळून बोलतो, तो माझ्या पत्रकारितेचा एक भाग आहे. मराठा आरक्षणावरती जितक्या अथॉरिटीनं मी बोलतो तेवढंच मी OBC आरक्षणाच्या संदर्भातही बोलतो असं अनेकांना वाटतं. त्याचं कारण असं आहे की जातीपातीचा अभ्यास महाराष्ट्राच्या राजकारणाच्या अनुषंगानं हा केला जातो आणि त्यामध्ये असं लक्षात येतं की आज जेव्हा तुम्ही 27% आरक्षणाची स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चर्चा करता किंवा ते आरक्षण लागू करा असं म्हणता, पण मग ओबीसींना तिकीटं देण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा 4 ते 5 जातींच्या लोकांना तिकीटं दिली जातात. आज OBC मध्ये महाराष्ट्रात 352 जाती आहेत. किती रिप्रेझेंटेशन ओबीसीजना त्यामध्ये मिळतं या 27% तर एक प्रमुख जाती ज्या आहेत, मग कोणत्या आहेत? तेली आहे, धनगर आहे, माळी आहे आणि तिरळे कुणबी आणि कुणबे. त्या कुणब्यांमध्ये सुद्धा विदर्भामध्ये 5 प्रकार आहेत. जसं कोकणामध्ये तिल्लोरी कुणबी हा एकच प्रकार आहे, विदर्भामध्ये तिरळे कुणबी OBC मध्ये येतात, जो खूप मोठा चंक आहे महाराष्ट्रातला OBCचा. अगदी मलकापूरपासून ते अगदी गोंदियापर्यंत तिरळे कुणब्यांचा भरणा आहे. मोठमोठे नेते आहेत, जमीनदार लोक आहेत. तर तिरळे कुणबी आहेत, झाडे कुणबी आहेत, घाटोळे कुणबी आहेत, धनोजे कुणबी आहेत, खैरे कुणबी आहेत, असे 5 प्रकारचे कुणबी आहेत आणि विदर्भ त्यांनी डॉमिनंट आहे. तसंच मग माळी समाजाची संख्या मोठी आहे, धनगर समाजाची संख्या मोठी आहे, तेली समाजाची मोठी संख्या आहे. म्हणजे ह्या 4-5 जाती जर का सोडल्या तर मग इतर ज्या 352 पैकी ओबीसीच्या जाती आहेत त्यांना कुठं रिप्रेझेंटेशन मिळतं, त्यांची कुठं एकजूट दिसते, तर ती तशी पॅन एकजूट ही ओबीसींची नाही. आणि त्या अर्थानं jitendra awhad म्हणालेले आहेत की OBC हा शेवटी जातीपातीतच विखुरलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा ब्राह्मण्यवादाचा पगडा त्याच्यावरती जास्त आहे.
एक्झॅक्टली,
ब्राह्मण्यवादाचा पगडा जास्त का आहे असं jitendra awhad जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांचा रोख हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती आहे.
बरोबर,
तो कसा आहे की आज जर का तुम्ही संघाची पाळंमुळं अगदी आदिवासी वनवासी भागापर्यंत गेली आहेत, मूळ निवासी जे आहेत तिथपर्यंत गेलेले आहेत, तर ओबीसींच्या माध्यमातून तळागाळात सुद्धा गेलेली आहे. म्हणजे आज संघाचा जो लायल संघ कार्यकर्ता आहे, संघ स्वयंसेवक आहे, त्यामध्ये ओबीसींचा भरणा जास्त आहे. आणि अशा वेळी ब्राह्मण्यवादाचा पगडा म्हणजे काय, तर आज बहुतेक ओबीसींच्या कपाळावरती शेंदूर किंवा गंध दिसतंय आणि त्याला जितेंद्र आव्हाडांचा आक्षेप आहे की तुम्ही नकळत मनुवादाकडे जाता आहात. ब्राह्मण्यवाद, ब्राह्मणांना किंवा ब्राह्मण समाजाला विरोध नाही आहे, ब्राह्मण्यवादाला विरोध आहे.
बरोबर
म्हणजे आमचा अनिकेतही जर का ब्राह्मण समाजाचा आहे, पण तो ब्राह्मण्यवाद जपतोच असं नाही आहे. ब्राह्मण्यवाद हा उच्च, श्रेष्ठ, नीच, कनिष्ठ यामध्ये येतोय, तो आपल्या वागणुकीत येतोय, तो आपल्या विचारात येतोय, तो आपल्या व्यवहारात येतोय, तो आपल्या आचरणात येतोय. त्याला विरोध असू शकतो, प्रत्येकाची विचारसरणी आहे आणि भारतामध्ये विचारसरणी स्वातंत्र्य हे प्रत्येकाला आहे. म्हणजे jitendra awhad जर का असं म्हणत असतील की ब्राह्मण्यवादाचा पगडा ओबीसींवरती जास्त आहे, जर का अंतर्मुख होऊन ओबीसींनी सुद्धा आत्मपरीक्षण केलं तर jitendra awhad हे चुकीचं बोललेत असा म्हणणारा टपका हा अल्पसंख्याकांमध्ये येईल, म्हणजे ओबीसींमध्ये की खरंच ब्राह्मण्यवादाचा पगडा आहे का?
बरोबर
म्हणजे आज पुण्यासारख्या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या समोर जेव्हा अथर्वशीर्ष पठण होतं, त्यामध्ये ओबीसी समाजांच्याच महिला ह्या जास्त पुढाकार घेऊन पुढे असतात. हाही भाग समाजाला दिसतोय. किंवा आज नवस, ताप, पूजा अर्चा, कर्मकांड यामध्ये ओबीसी समाज हा जास्त पुढे दिसतोय. मग उरला कोणता समाज की जो यामध्ये जास्त नाहीये, तर तो मराठा समाज आहे. मराठा समाज स्वतःच्या प्रथा परंपरा, गोंधळ हे ते अशा विधी करत तो जपतो. त्यातला जो रांगडेपणा आहे, जो एक जमीनदारी सेन्स त्यातनं पुढे येतं, किंवा गावात राहणारा आणि गावकुसाबाहेर राहणारा असा फरक करणारा, अशा पद्धतीनं ती एक काही चालीरीती त्या समाजामध्ये इनबिल्ट आलेल्या आहेत, त्या इतरही समाजामध्ये हळूहळू आलेल्या आहेत. पण jitendra awhad यांच्या या वक्तव्याची ओबीसी समाजावरती ब्राह्मण्यवादाचा पगडा आहे याची चर्चा ही सुरू झालेली आहे, त्याची चिकित्सा होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि मी पुन्हा एकदा सांगतो, बघा कसं होतं, जेव्हा मराठा समाजाला ओबीसींप्रमाणेच आरक्षण द्या अशी चर्चा सुरू झाली अनिकेत 2014मध्ये, तेव्हा मीच व्यासपीठावरनं सांगितलं की विदिन ओबीसी जेव्हा हा मराठा क्रांती मोर्चा विदर्भात जाईल तेव्हा सर्वात जास्त विरोध हा मराठा समाजांच्या या मोर्चांना ओबीसी समाजाचा होईल आणि त्यातही कुणबी समाजाकडून जास्त होईल. आज जरी हे मराठा कुणबी, कुणबी मराठा एक आहेत, शिवाजी महाराजांचं छायाचित्र घरात लावण्यापुरती ते ठीक आहे, पण जेव्हा आरक्षणावरती येईल की आपल्यातला ओबीसीतला शेअर जो मंडल आयोगामुळे आपल्याला मिळालेला आहे त्याची फळं ही आपल्या आता नव्या आणि मागच्या पिढीला मिळालेली आहेत. म्हणजे 1990 पासून जर का आज तुम्ही बघितलं तर आज इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, मोठमोठ्या ठिकाणी ओबीसीचा फायदा घेऊन शिक्षणातला मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज पुढारलेला आहे. अशा वेळी मराठा समाजाच्या या क्रांती मोर्चाला विदर्भात कुणबी समाजाकडूनच विरोध होईल आणि हे नंतर खरं ठरलं.
बरोबर.
मी जेव्हा बोललो तेव्हा अनेकांना ते पटलं नाही आणि नंतर ते खरं ठरलं. कारण जेव्हा एखाद्या समाजाला असं वाटतं की आमचं नाव वापरून आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि पुढे जर का तुमच्या 27% आम्हालाही घ्या, असं जर का या मराठा समाजाने केलं, आणि अजूनही ही मागणी होते आहे की कशाला हवं आहे राज्यातलं SEBC आरक्षण, म्हणजे राज्याअंतर्गतच नोकरी आणि राज्याअंतर्गतच शिक्षणाच्या सोयी सवलती, फी माफी, याच्याऐवजी जे राजकीय आरक्षण आहे ओबीसींचं त्यामध्ये मराठा समाज का नको, आम्हाला आहे तो ओबीसींचा एक्झिस्टिंग कोटा त्यामध्ये मराठा समाज का नको, अशी मागणी पुरुषोत्तम खेडेकर जे मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांनी केली होती की.
बरोबर.
तेव्हा अशाही गोष्टी होतात, म्हणजे ताकाला जाऊन भांडं लपवलं जातं आणि हळूच मुद्दा पुढे सरकवला जातो आणि राजकारणी आहेत, वोट बँकेसाठी काही करू शकतात. तेव्हा प्रत्येक गोष्टीचा विचार हा राजकीय परिप्रेक्ष्यातून जर का केला तर jitendra awhad यांनी एका महत्वाच्या मुद्द्याला हा छेडलेला आहे. आणि कालची बातमी आहे, मी सांगतोय ओबीसींचा विषय निघालाय बघा, एकीकडे ओबीसींच्या 27% आरक्षण कसं पुनर्स्थापित होईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच वेळेस हायकोर्टामध्ये एक याचिका आली. ती याचिका काय मी सांगतो. हलबा, कोष्टी, पद्मशाली ह्या ज्या तीन जाती आहेत ह्या खरंच मागासवर्गीय आहे का ह्या तपासा, आणि अशी याचिका या विरोधात दाखल झाली हायकोर्टामध्ये की 2% आरक्षण जे स्पेशल बॅकवर्ड क्लास, विशेष मागास प्रवर्ग म्हणून 2% आरक्षण जे दिलेलं आहे त्यामध्ये हलबा, कोष्टी, पद्मशाली ह्या जाती सामाजिकदृष्ट्या मागास असल्याची माहिती किंवा अभ्यास आहे का, अशी विचारणा या याचिकेच्या सुनावणीच्या वेळी हायकोर्टाने महानिबंधकांना केली आहे. म्हणजे बघा, जाती जातींमधला आंतरविरोध हा किती टोकाला गेलेला आहे की कोण्या जातीला जर का 2% आरक्षण जरी मिळालं असेल SEBCचं तर तिथे याचिका दाखल केली जाते आहे की त्या मागास नाही आहेत जाती, तुम्ही कशा आणलेल्या आहेत. आणि त्याच वेळेस आणखीन एक याचिका आहे की ओबीसीमधल्या जातींचा पुनर्आढावा घ्यावा, फेर आढावा घ्यावा, की जेणेकरून ज्यांचं उत्थान झालं असेल, ज्या जातींना आता आरक्षणाची गरज नाही आहे त्यांना वेगळं काढा आणि त्या ठिकाणी मग मराठा समाजाला काय रिप्रेझेंटेशन देऊ नये, ही सुद्धा एक याचिका आहे. तेव्हा जेव्हा अशी वक्तव्य येतात त्यातनं जी चर्चा होते ती चर्चा सगळी सवंग नसते, ती चर्चा मुद्दा म्हणून सुद्धा उपस्थित केली जाऊ शकते. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते jitendra awhad यांनी जे आता वक्तव्य केलेलं आहे की ओबीसी समाजावरती ब्राह्मण्यवादाचा पगडा जास्त आहे, ते नाहक स्वतःला श्रेष्ठ समजतायत, त्यांना हे माहिती नाहीये की ते श्रेष्ठ नाही आहेत, त्यांना एकजूट दाखवावी लागेल. कारण 52% देशामध्ये ओबीसीचं पॉप्युलेशन आहे, याला मानायला अनेक वेगवेगळे घटक तयार नाही आहेत. आणि त्यामुळं जनगणना जी आहे, जातीनिहाय जनगणना, तिला हा केंद्रापासून तर अगदी राज्याच्या पातळीपर्यंत छुपा विरोध करणारे घटक पुढे येतात. आणि वेळोवेळी ही जी जातीनिहाय ओबीसींची जनगणना आहे हा निर्णय काही होत नाही, तो काही अंमलात येत नाही, ते पुढे ढकललं जात आहे.
बरोबर,
तेव्हा jitendra awhad यांनी एका वेगळ्या मुद्द्याला हात छेडलाय आणि आता त्यांच्या घरासमोर विरोध करणारेही प्रदर्शनकारी म्हणजे आंदोलनकारी आहेत आत्ता ठाण्यात, आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्या सपोर्टमध्ये पाठिंब्यासाठी आलेले आहेत. आणि एक मोठी चर्चा jitendra awhad यांनी राज्यात सुरू केली आहे.
नक्की सर. अपडेट हीच आहे की jitendra awhad यांच्या घरावर, खरं तर jitendra awhad यांनी स्वतःच ट्विट केलेलं होतं की आज माझ्या घरावर 2 मोर्चे येणार आहेत, पोलिसांनी तातडीने याची दखल घ्यावी. घरावर पण येऊ शकतो, कार्यालयावर पण येऊ शकतो. ठाण्यामध्ये असे मोर्चे म्हणजे त्याची संख्या तुरळक असली तरी जितेंद्र आव्हाडांच्या घरावर आणि कार्यालयावर मोर्चे निघाले. सर, याच अनुषंगानं एक वेगळा प्रश्न मी विचारतोय, राजकीय प्रश्न आहे. मगाशी तुम्ही उल्लेख केलात की राष्ट्रवादी काँग्रेसला जितेंद्र आव्हाडांच्या बोलण्याचा, त्यांच्या पूर्ण भाषणाचा कुठेतरी फायदा होऊ शकतो. ठाणे महापालिका आणि राज्यातल्या 15हून अधिक 20 एक महापालिका निवडणुका उंबरठ्यावर आहेत, कशा पद्धतीने हा फायदा होईल?
jitendra awhad हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाण्यातले प्रभारी सुद्धा आहेत, नेते आहेत. जरी ठाण्याचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जो निर्णय घेण्याचा जी भूमिका आहे ती जितेंद्र आव्हाडांची ठाण्यामध्ये आहे. जितेंद्र आव्हाडांनी हा जो मुद्दा उपस्थित केलेला आहे हा जितेंद्र आव्हाडांना दुधारी आहे, म्हणजे सर्वच फायद्याचा असं नाही आहे, पण त्यांनी एक चर्चा सुरू केलेली आहे. आणि जितेंद्र आव्हाडांचा स्वभाव मी खूप जवळून ओळखतो, खूप वर्षांपासून त्यांचं राजकारण विधिमंडळातलं आणि सार्वजनिक जीवनातलं खूप जवळून बघतोय, म्हणून सांगतोय हा माणूस आपलं विधान मागे घेणारातला नाही आहे. हा आपल्या विधानासाठी समस्त राज्यघटना, समस्त संदर्भ ग्रंथ चाळून तावून सुलाखून हा विषय पुढे नेणार आहे. त्यांनी हा विषय जाणीवपूर्वक काढलेला आहे आणि त्या ट्रॅपमध्ये जे जे अडकतील त्या सर्वांना पुरून उरणारे jitendra awhad आहे. तेव्हा jitendra awhad यांची ही जी खेळी आहे यामागचा जो बोलविता धणी कोण आहे असा जो सवाल भाजपचे नेते, नवनियुक्त आमदार, पुन्हा विधान परिषदेमध्ये नवनियुक्त चंद्रशेखर बावनकुळे माजी मंत्री यांनी जे म्हटलंय ना की जितेंद्र आव्हाड यांचा बोलविता धणी कोण आहे, तर तो जो बोलविता धणी आहे ना तो राष्ट्रवादी पक्ष तर नाही ना, ही चर्चा सुरू झाली.
नक्की सर, आज मुळात अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं आता कमेंट बॉक्समधून लोक विचारतील किंवा याची चर्चा सुरू करून दिलेली आहे आव्हाडांनी आणि ही चर्चा ओबीसी समाजापुरती आता मर्यादित राहिलेली नाही, तर ओबीसी समाजावर ब्राह्मण्यवादाचा पगडा कसा आहे, ओबीसी राजकारणाचा विषय तापू लागलेला आहे का जो की राजकीय पटलापेक्षा वेगळा गेलेला होता, याच विषयांवर ही आता चर्चा सुरू झालेली आहे आव्हाडांच्या या विधानामुळे. त्यामुळे आता आव्हाड आणि आता जसं सरांनी म्हटलं की आव्हाड हा विषय आपलं वक्तव्य मागे घेणाऱ्यांमधले नाही, त्यामुळे आता हा पुढचा संघर्ष कसा होतो, आव्हाडांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा खरंच दाखल केला जातो का की ती केवळ एक निव्वळ स्टंटबाजी होती, याही गोष्टी नजीकच्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास न्यूज पॉईंटमध्ये इथेच थांबूया. मात्र हा शो तुम्हाला कसा वाटला, विषय कुठला वाटला, हा कसा वाटला तुम्हाला आणि कोणते विषय आम्ही घ्यायला पाहिजेत हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. तुर्तास इथेच थांबूया.
आणि सोमवार ते शुक्रवार दररोज 12 ते 12:30 दरम्यान news point with Aniket Pendse आणि सोबत आशिष जाधव असणार आहे.
नमस्कार.
<laughs>